नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहेत की पेपर ट्रेडिंगसाठी कोणतं ॲप्लिकेशन यूज करावं. कारण ज्यावेळेस आपल्याला बॅक टेस्टिंग करायची असते, जसं की मार्केटमध्ये आपला एक सेटअप तयार झालेला आहे, परंतु त्यावेळेस आपल्या डेबिट अकाउंटमध्ये जर पैसे नसेल तर आपण त्या ट्रेडची टेस्टिंग करण्यासाठी आपण पेपर ट्रेडिंग ॲप्लिकेशनमध्ये कॉल किंवा पुट ऑप्शन हा ट्रेड घेऊ शकतो आणि किती पॉईंट मिळतील, किती पॉईंट प्रॉफिट होईल याचा एक अंदाज काढू शकतो. म्हणजेच लाईव्ह आपण जसा ट्रेड करतो तशा प्रकारे आपण ट्रेड करू शकतो, ते बी बोनस पैशामध्ये, म्हणजेच पेपर ट्रेडिंग आपण त्याला असं म्हणू शकतो. तर त्यासाठी कोणतं ॲप्लिकेशन आहे बेस्ट, सगळ्यात भारी, आणि कशा प्रकारे यूज करायचं, कशा प्रकारे ट्रेड करायचा, चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. तर मित्रांनो, पेपर ट्रेडिंग ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरवरती जायचं आहे आणि इथे तुम्हाला सर्च करायचं आहे front page, FRONT front page. तर मित्रांनो, सर्च केल्याच्यानंतर तुमच्यासमोर हे ॲप्लिकेशन येईल आणि त्यानंतर तुम्हाला हे डाउनलोड करून घ्यायचं आहे, इन्स्टॉल करायचं आहे. तर मी हे ऑलरेडी डाउनलोड केलेलं आहे. त्यानंतर याला ओपन करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे या ॲप्लिकेशनचा इंटरफेस असेल. त्यानंतर तुम्हाला इथे पेपर ट्रेडिंगच्या खाली एक ऑप्शन दिसतं, यावरती क्लिक करायचं आहे आणि पोझिशन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, इथे बघू शकता तुमचे जे पेपर ट्रेडिंग आहे त्याच्यामध्ये तुम्हाला 10 लाखापर्यंत एक बोनस अमाऊंट असते ती दिलेली असते, ज्यामध्ये तुम्हाला पेपर ट्रेड करायचे असते. त्यावरून तुम्हाला एक प्रॉफिट अंदाज निघू शकतो की तुम्हाला या ट्रेडमागे किती प्रॉफिट भेटला असता. तर मित्रांनो, आता पेपर ट्रेड घेण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, इथे खाली एक प्लसचा आयकॉन दिसतो, यावरती क्लिक करायचं आहे. प्लसचा आयकॉनवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुमच्यासमोर अशा प्रकारे ऑप्शन दिसेल. त्यानंतर तुम्हाला इथे बाय ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथे किती क्वांटिटी पाहिजे ते टाकायचं आहे, इथे प्राईस, त्यानंतर इथे टाईम फ्रेम. त्यानंतर मित्रांनो इथे वरती एक ऑप्शन दिसतोय, त्या अगोदर तुम्हाला कशामध्ये कॉल ऑप्शन घ्यायचा आहे किंवा पुट ऑप्शन घ्यायचा आहे. तर आपल्याला option trading करायची पेपर ट्रेडिंगमध्ये, तर आपण इथे वरती सर्च ऑप्शन दिसतं, यावरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला अगोदर बघायचं आहे चार्टमध्ये. समजा इथे nifty 50चा जो इंडेक्स आहे यामध्ये मला एक फ्लॅग पॅटर्न दिसतो आणि nifty 50चा इंडेक्स आहे कॉल साईडला जाणार आहे. माझा एक रेशिओ आहे असा एक अंदाज आहे आणि माझा एक सेटअप तयार झालेला आहे, तर कॉल साईडला जाणार आहे. त्यामुळे मी काय करेल मित्रांनो, इथे बघू शकता 22,000चा मी एक ॲट the मनी इथे बाय करणार आहे. मार्केट ज्या साईडला आहे पेपर ट्रेडिंगमध्ये, तर मी काय करणार, इथे पेपर ट्रेडिंग ॲप्लिकेशनमध्ये जाणार, इथे सर्च ऑप्शनवरती क्लिक करणार, इथे 22,000 टाईप करणार आणि याच्यामध्ये मी एक कॉल ऑप्शन सर्च करणार nifty 50चा. तर मित्रांनो इथे बघू शकता तुम्ही nifty चा मी कॉल ऑप्शन सर्च केला आहे 22 फेब्रुवारी.
सिलेक्ट करायचा आहे त्यावरती क्लिक करून आणि त्यानंतर तुम्हाला इथे क्वांटिटी टाकायची आहे. 50 क्वांटिटीमध्ये एक लॉट असतो. तर मित्रांनो, मी इथे एकच लॉट बाय करणार आहे, त्यामुळे इथे मी 50 क्वांटिटी टाकली. त्यानंतर इथे सेल ऑप्शन पण आहे. त्यानंतर इथे प्राईस पण टाकू शकता तुम्हाला जर किती प्राईसमध्ये घ्यायचं असेल. पण तुम्हाला ज्या मार्केट प्राईसवरतीच घ्यायचा असेल तर तुम्हाला फक्त इथे अशाच प्रकारे राहू द्यायचं आहे. त्यानंतर इथे इंट्राडे किंवा एक्सपायरी ओव्हरनाईटसाठी लागतो तुम्हाला हा ट्रेड कशासाठी ठेवायचा आहे, त्यानंतर तुम्ही ते सिलेक्ट करू शकता. तर मी इंट्राडेसाठीच ठेवणार. त्यानंतर इथे वरती एक सबमिट ऑप्शन दिसतं, यावरती क्लिक करायचं आहे आणि आपला जो ट्रेड आहे तो एक्झिक्यूट बाय होणार ऑर्डर. तर मित्रांनो, इथे पाहू शकता आता मी हे जे ट्रेड केलेला आहे तो इथे चार्टमध्ये पाहून केलेला आहे, कारण nifty 50 जे आहे इंडेक्स जो आहे तो कॉल साईडला जाणार आहे. माझा असा रेशिओ आहे, एक अंदाज आहे आणि त्यानुसार मी पॅटर्ननुसार हा ट्रेड घेतलेला आहे. अशा प्रकारे फ्रंट पेजमध्ये आपण एक ट्रेड घेऊ शकतो. आता ट्रेड घेतल्याच्या नंतर फ्रंट पेजमध्ये आपल्याला यामध्ये स्टॉप लॉस लावायचा आहे. स्टॉप लॉस लावण्यासाठी आपल्याला या ट्रेडवरती क्लिक करायचं आहे आणि एक्झिट ऑप्शन दिसतं यावरती क्लिक करायचं आहे आणि इथे आपण टार्गेट पण लावू शकतो, स्टॉप लॉस पण लावू शकतो. त्यानंतर आपल्याला इथे मॉडिफाय स्टॉप लॉस ऑप्शन दिसतंय, स्टॉप लॉस लावण्यासाठी त्यावरती क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो, आपल्याला इथे कितीला हा स्टॉप लॉस हिट झाला पाहिजे, आपला सेलिंग प्राईस काय असायला पाहिजे. तर मित्रांनो, हा जो ट्रेड आहे 188 रुपयाला आपण घेतल्या, प्राईस चालू आहे या ट्रेडची. तर आता आपल्याला काय करायचं आहे, 180पर्यंत आल्याच्या नंतर हा ट्रेड सेल झाला पाहिजे, म्हणजेच 8 ते 9 पॉईंट आपले याच्यामध्ये स्टॉप लॉस असेल. त्यानंतर अपडेट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आपला जो स्टॉप लॉस आहे तो 180ला ज्यावेळेस हा शेअर जाईल, हा प्रीमियम जाईल, त्यावेळेस आपला स्टॉप लॉस हिट होईल आणि आपला ऑर्डर जी आहे ती एक्झिक्यूट होईल. आणि त्यानंतर याच्यामध्ये जर आपल्याला टार्गेट लावायचं असेल किंवा स्टॉप लॉस जो आहे तो ट्रेल करायचा असेल तर एक्झिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मॉडिफाय स्टॉप लॉस ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथून आपण ट्रेल पण करू शकतो प्राईस टाकून. त्यानंतर ते झालं. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये आपल्याला टार्गेट लावायचं आहे, तर एक्झिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मॉडिफाय टार्गेटवरती एक ऑप्शन आहे, यावरती क्लिक करायचं आहे. हा जो प्रीमियम आहे हा आपण घेतलेला आहे फ्रंट पेजमध्ये, तर हा किती रुपयाला गेल्यावरती सेल झाला पाहिजे. तर माझा असा एक अंदाज आहे, हा 200 रुपयाला गेला तर हा सेल व्हायला पाहिजे. तर मी इथे 200 रुपये प्राईस टाकून घेतो आणि अपडेट ऑप्शनवरती क्लिक करतो. जसा हा प्रीमियम 200 रुपयाला जाईल त्यावेळेस आपली जी ऑर्डर आहे ती ऑटोमॅटिक एक्झिट होईल. आणि समजा मित्रांनो, आपल्याला या ट्रेडमध्ये प्रॉफिट होतो आहे आणि आपलं जे टार्गेट आहे ते अचीव झालेलं आहे, मार्केट तिथपर्यंत गेलेलं आहे, तर आपल्याला एक्झिट करायचं आहे. एक्झिट करण्यासाठी या ट्रेडवरती क्लिक करायचं आहे, एक्झिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला एक खाली एक्झिट ट्रेड ऑप्शन दिसतं, यावरती क्लिक करायचं आहे आणि एक्झिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आपला जो ट्रेड आहे तो ऑटोमॅटिक सेल होईल. प्रॉफिट आणि लॉस इथे दाखवले या परफॉर्मन्स ऑप्शनमध्ये. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही फ्रंट पेज ॲपद्वारे पेपर ट्रेडिंग करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.